3 दिवसात राज्यातील कोणत्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे आणि सध्याच्या काळात जेव्हा मी हे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे कोणत्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे, गारपीट होत आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, The Live wheather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढील 24 तासामध्ये राज्यात कसं हवामान असणार आहे, तसंच येणाऱ्या 3 दिवसात राज्यातील परिस्थिती नेमकी हवामानाची कशी असणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.
सध्याच्या काळात आपण पाहू शकता महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी गारपिटीचे ढग आपल्याला दिसत आहेत. खास करून चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागामध्ये सध्याच्या काळात गारपीट होत आहे असे ढग आपल्याला दिसत आहेत. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन असमच्या भागावर बनलेला आहे, इकडे बांगलादेशच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे, एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये आहे, एक वेस्टर्न डिस्टर्बन्स त्याचा पाठोपाठ अफगाणिस्तानच्या भागामध्ये बनलेला आहे. तसंच एक कमी दाबाचा पट्टा विदर्भापासून तर इकडे गोवा आणि त्याचा आसपासच्या भागापर्यंत येत आहे. एक कमी दाबाचा पट्टा आणखी छत्तीसगड होत विदर्भ होत इकडे रायलसीमा आणि तमिळनाडूच्या भागापर्यंत बनलेला आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आपल्याला आपल्या राज्यामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटत आहे. बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून आपल्या महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वाष्पाचा पुरवठा अधिक होत आहे आणि यामुळे आपल्याला अशी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये पाहायला भेटत आहे. मित्रांनो, सध्याच्या काळातली जर आपण सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवली तर आपण पाहू शकता चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागात जबरदस्त पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. सध्या या भागात गारपीट होण्याची शक्यता दाट दिसत आहे आणि सध्या कोणत्या कोणत्या भागामध्ये गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला भेटत आहे. तसंच ढगाळ वातावरण इकडे सोलापूर आणि धाराशिव तसंच नांदेडच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटत आहे. परभणी हिंगोलीच्या भागात ढगाळ वातावरण दिसत आहे. आज नागपूर इकडे वर्धा आणि अमरावतीच्या भागातही भरपूर ठिकाणी पाऊस झालेला आहे. तसंच इकडे बुलढाणा अकोल्याच्या भागातही पाऊस झालेला आहे. जर की तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता. पुढील 3 दिवसाची स्थिती जर आपण आपल्या राज्यामध्ये बघितली तर आपल्याला पुढील 24 तासामध्ये राज्यात पाऊस होण्याची शक्यता विदर्भात दिसत आहे. विदर्भात उद्याही काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता असणार आहे. अशी शक्यता नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्ध्याच्या भागामध्ये असणार आहे. इकडे अमरावती, अकोला, बुलढाण्यातही काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता दिसत आहे. नांदेड, परभणी, हिंगोलीच्या भागातही काही ठिकाणी, धाराशिवच्या भागात, सोलापूरपर्यंत उद्या परत आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत, गारपिटीसोबत, वादळी वाऱ्यांसोबत पाऊस पाहायला भेटणार आहे. अशी शक्यता विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम भागामध्ये दिसत आहे. त्यानंतर जर येणाऱ्या 48 तासाबद्दल बोललं तर येणाऱ्या 48 तासामध्येही राज्यात पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच आपण जर समोर वाढलं आणि येणाऱ्या 25 तारखेबद्दल तुम्हाला सांगितलं तर येणाऱ्या 25 तारखेला सुद्धा राज्यात पाऊस होण्याची शक्यता आहे. 25 तारखेला सुद्धा राज्यात जबरदस्त पावसाचं वातावरण नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणेसह इकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. अकोला, बुलढाणा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, तसंच इकडे गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. विजेच्या कडकडाटासोबत एक दोन ठिकाणी गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर एकंदरीतच येणाऱ्या 25 तारखेपर्यंत राज्यात पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. जर आपण पुढील 24 तासाचा फोरकास्ट तुम्हाला सांगितलं तर पुढील 24 तासामध्ये इकडे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, इकडे धाराशिव, बीड, सोलापूर आणि इकडे सांगली या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये काही ठिकाणी गारपिटीसोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी उरलेल्या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे. यामध्ये जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, रत्नागिरी, तसंच इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी आणि त्याचा आसपास मुंबईसह पालघरच्या भागामध्ये ढगाळ वातावरण तुरळक ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम भागामध्ये उद्या पाऊस होण्याची शक्यता दाट आपल्याला दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.